Bye. जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागांतर्गत सदन कुक्कुट विकास गट नगर सोलापूर येथे कुक्कुट पालन प्रशिक्षणाची तुकडी क्रमांक एक चे जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर डॉक्टर नवनाथ नरळे यांच्या शुभ हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आले असून कार्यक्रमाचे प्रास्ताविक व यशोगा सदन कुक्कुट विकास गटचे प्रमुख पशुधन विकास अधिकारी डॉक्टर स्नेहादा बोधनकर यांनी विषद केले यावेळी प्रशिक्षणार्थ्यांना संबोधित करताना नरळे यांनी शेतकऱ्यांना शेतीपूरक व्यवसाय व जोडधंदा म्हणून कुक्कुटपालन हा व्यवसाय नगदी असल्याने शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासाला चालना देणार आहे या प्रशिक्षणाच्या माध्यमातून मिळालेल्या ज्ञानाचा उपयोग प्रत्यक्ष कृतीत आणावा अशी अपेक्षा व्यक्त केली सदर उद्योगाबाबत बँकेच्या अडचणी उद्भवल्यास संबंधित गट विकास अधिकारी व पशुधन विकास अधिकारी बी यांच्याशी संपर्क साधावा असे सूचित केले सदर प्रशिक्षणाची तुकडी दिनांक दहा जून दोन हजार चोवीस ते चोवीस जून दोन हजार चोवीस या कालावधीत संपन्न झालेली असून हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी श्री जमादार यांनी परिश्रम घेतले तसेच पुढील प्रशिक्षण तुकडीस जिल्ह्यातील जास्तीत जास्त पशुपालकांनी नोंदणी करून प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा असे आवाहन पशुधन विकास अधिकारी डॉ स्नेहंका बोधनकर यांनी केले आहे